छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक संपूर्ण जगताला प्रेरणादायी-अंकिता पाटील ठाकरे. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन. त्यानिमित्त पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अध्यक्ष अंकिता पाटील ठाकरे यांनी इंदापूर नगरपालिकेसमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. त्यावेळी त्या म्हणाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि विचार हे जगातील युवकांसाठी मार्गदर्शक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सामान्यातील असामान्य नेतृत्व ही एक बाजू, सर्वसामान्य रयतेचा राजा, श्रीमंत योगी ही ज्ञानाची दुसरी बाजू, शिक्षण, संस्कार, संस्कृती, युद्धनीती, राजनीती, अर्थनीती, प्रशासन, रयतेचे राज्य या प्रति आदर्शाचे उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक म्हणजे चारी पातशाही, इंग्रज, डच, पोर्तुगीज व स्वराज्यातील घरभेदी यांना चपराक होती. परिस्थिती प्रतिकूल असताना 400 वर्षाच्या गुलामगिरीला झुगारून बुद्धी आणि तलवारीच्या बळावर रयतेचे राज्य निर्माण करणारा जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती तरुणांसाठी स्फूर्तिदायक रसायन आहे. त्यांचे आचार आणि विचार आचरणात आणणाऱ्यांना आयुष्यात चुकण्याची वेळ येणार नाही, असे अंकिता पाटील ठाकरे यांनी सांगितले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला.